Friends, welcome back to my channel. कसे तुम्ही सर? तर आता आहे आजचा नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. तर आम्ही चाललो आमच्या देवारात आरतीला. मग आरती करून झाल्यावर आम्ही जाऊ गरब्याला. तर तुम्हाला मी मंदिरात गेल्यावर भेटते.
आईने परफ्यूम लावले.
परफ्यूम खपली ना आमचा. मग आता करू काय बरं? अख्खा भाकरी घेतली होती बाई, अख्खा अख्खा भिजलेला.
जा जा, पाय पड जा, पाय पड जा, व्हिडिओ काढते दीदी. तिथं जा ना सामने बाबा, इथं पक्की दिवाणी आहे.
ही घरानच असते ना, ही नसते ना.
हो, पाया पडायला यायचं तसा नाही.
वक्रतुंड
महाकाय, सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते, नारायणी नमस्ते.
ओम धर्मार्थे हर्षवर्ते वाग्मिन्यार्मी कलोषनाशाय मार्तंडे नमो नमः, मार्तंडे नमो नमः, मार्तंडे नमः. खंडेराय महाराज की जय. एलकोड एलको.
जय मल्हार.
आनंदाचा खंडेराय महाराज की गणपती बाप्पा सुख करता दुःख
जय. मोरया. करता पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी धरते माळ मुक्ता फळांची.
जय देव जय गाडी कोकण शोभा बाला, रुंझुनते नूपुरे चरणी लागल्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. कामनापूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वता वक्रतुंड त्रिनयना, हात रामाचा पाये चरणा, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव जेजुरी पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोके दुसरे कैलासी कर, नाना परिची रचना रचले अपार, तळतळे नामदेव स्वामी शंकर. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, हो राजा मार्तंडा, हरिमर्दन मल्हारी तोची परदंडा. जय देव जय देव हरिमल्य जय प्रभो झाला, त्रिभुवनी ताणे प्रळय मारिला नातू हो राजा मार्तंडा परिमर्दन मल्हारी तोची प्रचंडा देव जादे मली मल्हार ते नामे मल्हारी देवा संकट पडले आहे जे जोरे अर्धांगी माणसा आंबे वाचून कुंकुम विलासा लिंगाला मंगलेशा
जय देव जय देव महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरी शर्वणे कारक संजीवनी जय देव जय देव. अश्विन शुद्ध पक्षी अम्मा बैसली सिंहासनी हो पती पती पासून घट स्थापना
करुणी पाय महिमा वर्णो तुका हो 64 योगिनी हो सकळामध्ये श्रेष्ठ
पाय महिमा वर्णो
तुका हो चतुर्थीच्या दिवशी विष्णू व्यापक जननी हो.
उपास तापा हसीन अंबे प्रसन्न अंतःकरुणी हो.
पूर्ण कृपे जगन्माते मन मोहिनी हो. भक्तांचे मुली लोटांगणी हो. उधो बोला उधो.
त्या मैदानात एक
दुर्गादेवी.
दुर्गादेवी बसते. तर बघा किती सुंदर डेकोरेशन आणि दुर्गादेवी आहे. आम्ही देवाऱ्यातून आरती करून आल्या घरी आलो तेव्हा तयारी करून मस्त रेडी झालो. तर आता मी चालले आमचे गरबा घ्यायला. तर चला आता आपण जाऊया. तर गाईज, आम्ही इथे पोहोचले आणि ते सर्वजण गरबा घ्यायला स्टार्ट करतायत. तर मी तुम्हाला दाखवते.
सायलेंटचा कार ना.
ने टाकी ले क्या जो मेरे को मारा था उसको बेंचोद लिया फिर से, और वो प्रीति के भाई को लिया जो बताया था मेरे आइटम का भाई।
अरे आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला.
आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला.
यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव बंटी कांसे यांच्याकडून असतील. अशी लहान मुलांना किती पारितोषिक झाली? 2, 3, 5, 5 आणि 18 23, 23 आणि 6 29 पारितोषिक आज आहेत. हा, चला त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा पहिला सर्वप्रथम. Very good. आता ज्या महिलांचा या गरब्यामध्ये सहभाग असतो अशांसाठी 2 पैठणी आणि एक साडी असेल. तर साडी ही स्वर्गीय जयवंत सोमनाथ मुकादम यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू भरत मुकादम यांच्या सौजन्याने असेल. दुसरी साडी स्वर्गीय रमेश रामा पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव महेंद्र पाटील यांच्याकडून दुसरी पैठणी असेल. आणि 1 नंबरची पैठणी ही स्वर्गीय सुनील कांसे यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव बंटी कांसे यांच्याकडून असेल. या महिलांसाठी 3 पैठण्या म्हणजे एक साडी आणि 2 पैठण्या असतील. मुलींकरता एकूण 4 ड्रेस पीस असतील. चौथं पारितोषिक स्वर्गीय सोवार रामचंद्र चौधरी यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव नवनाथ चौधरी यांच्याकडं मुलींना ड्रेस पीस असेल. तसेच तिसरं पारितोषिक सौभाग्यवती कामिनीताई विजय मुकादम यांच्या सौजन्याने मुलींना तिसरं पारितोषिक ड्रेस पीस असेल. दुसरं ड्रेस पीसचं पारितोषिक स्वर्गीय रमेश रामा पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव महेंद्र पाटील यांच्याकडून असेल. आणि पुन्हा पहिलं पारितोषिक स्वर्गीय सुनील कांसे यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव बंटी कांसे यांच्याकडून असेल. अशी मुलींची 4 पारितोषिकं झालेली आहेत. जे मुलांचा या गरब्यामध्ये समावेश असतो त्यांच्या पारितोषिकामध्ये वाढ झालेली आहे. पहिलं तिसऱ्या नंबरचं पारितोषिक रितेश अंबाजी चौधरी यांच्याकडून टी शर्टचं पारितोषिक असेल. दुसरं पारितोषिक रोख पारितोषिक स्वर्गीय सुनील कांसे यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव बंटी कांसे यांच्याकडून रोख 500 मध्ये या दोन्ही चिठ्ठ्या आपण जम्पिंग करून दोन्ही.
श्रद्धा राजपूत, श्रद्धा राजपूत. कुठल्याही मुलाचं परत नाव आलं तर आपण ते करायचं.
आता युवीला लागली पाहिजे. हे तर पेरोल ना, युवीला लागली पाहिजे.
जे माझे सेम आहे जराशी.
चला परत पैठणीकडे येऊया. चला लवकर लवकर पैठणीसाठी पैठणीचं पहिलं पारितोषिक घ्यायचंय. हा महिला पैसे घरी जमा करावे. जम्बो पारितोषिक आपण राखून ठेवलेलं आहे, खूप मौल्यवान पारितोषिक. चला प्रेक्षक महिला, प्रेक्षक महिला 10 वाऱ्यांनी 9 वारी 10 वाऱ्यांनी.